Parbhani हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे राहुल वेदप्रकाश पाटील हे विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. आणि यानंतर जे आपले लोकसभेचे आहेत खासदार ते संजय हरिभाऊ जाधव, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे हे खासदार आहेत. आता या दोन्हीही खासदारांच्या मतदारसंघामध्ये एक घटना अशी घडलेली आहे की एक शिक्षण संस्था आहे, बाळकृष्ण शिक्षण संस्था, आणि त्या शिक्षण संस्थेच्या चालकाने एका माणसाचा खून केला पै फीसाठी. आश्चर्य आहे ते. राज्यामध्ये आजही अनेक शैक्षणिक संस्थाकडून, संस्था चालकाकडून पैसे तर लाटले जातातच पाहिजे तेवढे, परंतु आता यांची मजल खुनापर्यंत गेलेली आहे. म्हणून आता हे मोठं विशेष आणि रंजक प्रकरण होणार आहे. कारण हा जो खून करण्यात आला तर तो फार मोठ्या वेगळ्या पद्धतीचा आहे, त्याचं कारणही फार थोडं म्हणजे सर्वसाधारण आहे. त्यामुळं ह्या लोकांना शिक्षण संस्था चालकांसाठी आता कोणता एक नियम करावा, कारण काय ते सांगता येत नाही. कारण अनेक शिक्षण संस्थाचालक हे आमदार आहेत, आमदारांच्या शाळा आहेत, खासदारांच्या शाळा आहेत, त्यांच्या जे बगलबच्चे कार्यकर्ते म्हणतो म्हणतो आपण त्यांना जवळचे, त्यांच्या काही शाळा आहेत. तर हा ह्या संस्थाचालकाकडून हा पालकांचा छळ सुरू झाला आणि त्याचं एक उदाहरण म्हणून आता ही एक घटना घडली. त्या संदर्भात एक महत्त्वाचा मुद्दा आपणाला लक्षात येईल. तर परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील, पूर्णा तालुका आहे, त्या झिरो फाटा एरंड येथील हायटेक शिवासी शाळेच्या मुख्याध्यापकांनी पालकांना मारहाण करून ठार मारल्याची भयानक घटना समोर आली आहे. मृताचे नाव जगन्नाथ पांडुरंग हेडगे महाराज, वय सदोतीस, राहणार उखला, तालुका परभणी असे आहे. या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जगन्नाथ हेडगे हे यांची मुलगी, म्हणजे जगन्नाथ हेडगे महाराज त्यांना म्हणत होते, कारण ते वारकरी संप्रदायात होत होते आणि थोडंसं आपलं अध्यात्माचं त्यांना वेड होतं. तर जगन्नाथ यांची मुलगी पल्लवी संबंधित शाळेत शिकत होती, म्हणजे तिचं नाव वगैरे घातलं होतं. आता ह्या झिरो फाटा परिसरात बाळकृष्ण शिक्षण संस्थेची एक हायटेक निवासी शाळा आहे आणि उखला तालुक्यात राहणारे जगन्नाथ पांडुरंग हेडगे महाराज यांनी काही दिवसापूर्वी त्यांची मुलगी पल्लवीला या निवासी शाळेत दाखल केलं होतं. आता मुलीला शाळा आवडली नसल्यामुळं काही दिवस तिथं ती राहिली. तर तर ती मुलगी म्हटली मला काय त्या शाळेत राहायचं नाही, म्हणून ते गुरुवारीच म्हणजे मागच्या याच्यामध्ये तो वार असतो, पाच सा सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास हेडगे महाराज हे शाळा टी सी घेण्यासाठी आणि शुल्क संबंधित माहिती घेण्यासाठी शाळेत आले.
त्यांनी शाळेच्या व्यवस्थापनाला टी सी देण्याची विनंती केली. यावरून शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या पत्नीने त्यांच्याशी गैरवर्तन केले आणि उर्वरित फी न भरल्यावरून वाद केले. नंतर हेडगे यांना मारहाण करण्यात आली. आता नंतर त्या मारहाणीमध्ये त्यांना एवढा जबर मार बसला की लाथाबुक्क्यांनी, काठीना किंवा कशा कुठल्या का शस्त्रांनी अस्त्रांनी मारहाण केली ते पोलिसांना माहीत आहे आणि लोकांना माहीत आहे की एखाद्याच्या गळ्यावर पाय पाय ठेवला आणि एखाद्याच्या जर समजा कानफटामागं लावली किंवा एखाद्याचा पाय पायाला एक वेगळ्या पद्धतीने जर हे मुरगळलं तरी एखाद्या माणसाच्या जीवाला घात होऊ शकतो. असे अनेक प्रकार शरीराचे आहेत की नुसतं तशा पद्धतीने होतात किंवा शस्त्र वापरलं नाही तरी ते खून होऊ शकतो किंवा एखादी मुंडी पिरगाळली किंवा वगैरे काय प्र पद्धतीने. तर तरी यांना खूप मारहाण केली. नंतर मग हे कसं तरी यांचे लोक आले, नातेवाईक वगैरे, आणि मग त्यांनी त्याला आपल्या गावात नेलं, उखळात गावामध्ये. आणि मग उखळात गावामध्ये त्याच्यावर त्यांनी अंत्यसंस्कार केले. आता दरम्यान हे घडलं तर बेका बेदम मारहाण करीत जीव जीव घेणाऱ्या मुजोर संस्था चालकावर कडक कारवाई करण्यात यावी आणि संस्थाही बंद करण्यात यावी अशी मागणी जगन्नाथ हेडगे यांच्या कुटुंबांनी केली. आता ते तर करणारच, कारण त्यांना फाशीची शिक्षा व्हावी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, पण त्याबरोबर ही मागणी दिलेली आहे. तर जगन्नाथ हेड हेडगे महाराज यांना केवळ तीन एकर जमीन आहे आणि या शेती करण्याबरोबर ते अतिशय मनमिळाऊ आणि वारकरी संप्रदायाचा झेंडा हाती घेऊन सर्वत्र कीर्तन प्रवचन करत होते महाराज म्हणून. त्यांना महाराजही बोलवलं जायचं. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. जगन्नाथ हेडगे यांचा केवळ फीससाठी अशा पद्धतीने जीव घेण्यात आला आहे. यांनी यातील दोषी संस्थाचालकाला सरकारने सोडू नये, कठोर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली. आणि त्या संस्थाचालकाचं नाव आहे म्हणजे मुख्याध्यापक प्रभाकर चव्हाण. हा मुजोर आहे, एक माणूस आहे आणि त्याची मिसेस पण आहे. तर मग त्यानंतर या प्रकरणामध्ये जगन्नाथ हेडगे महाराज यांचे काका मुंजागी हेडगे यांच्या फिर्यादीवरून पूर्णा पोलीस ठा ठाण्यात हायटेक निवासी शाळेचे संस्था चालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांची पत्नी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु सध्या प्रथमच दोघे आरोपी असं वाटतंय, परंतु ते ते पी ओ नाही असेल, शिपाई असतील किंवा त्यांचे एक दोन लोक अजूनही असू शकतील किंवा इतर काही लोक असतील. तर गुन्हा जरी दाखल पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला तरी सध्या प्रथम दोघेच आरोपी असले, त्यांची नावं दिलेली असली तरी इतर काही जण यात समाविष्ट आहे का याबद्दलही पोलिसांनी तपास करायला पाहिजे. कारण हायटेक निवासी शाळेचा संस्थाचालक हा राजकीय व्यक्ती, मग याला आमदाराचा, खासदाराचा किंवा ते एखाद्या मंत्र्यांचा किंवा कोणाचे फोन पोलीस अधीक्षकांना जर येत असेल तर मग राजकीय दबाव वाढणारच. आणि एकंदरीत दृष्टीतून जाऊ ते जीव गेला ते गेला, त्याला त्याच्या मा यांनीच तो मेला, त्याला काय काही वेगळ्या पद्धतीने हृदयविकाराचं येता, त्याला झटका आला हृदयविकाराचा वगैरे वगैरे काही पण ते कारणं सांगून यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण स संस्थाचालक हा या राजकीय लोकांना का खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये गैरपैशाचा एक गैरव्यवहार हो होत असावा असाही अंदाज आहे. कारण या जर समजा यांनी ह्या संपूर्ण जे संस्थेचे चौकशी अधिकारी वगैरे किंवा राजकीय लोक यांनी जर पैशांचा खेळ करून हा गुन्हा दडपण्याचा प्रयत्न जर केला तर यामध्ये काही होऊ शकेल असे वाटतं. परंतु हा जो आरोपी आहे हा यामध्ये सध्या तरी या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून या कोर्टात अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करत असणार ही शक्यता आहे. आणि मग हा जो राजकीय दबाव वाढत चाललेला आहे आणि त्यामुळं त्या माणसाला अद्यापपर्यंत काही अटक झालेली नाही. आणि मग पोलीस कारवाईत ही साधारण दिरंगाई जी होण्याची व्यवस्थित आहे. कारण पोलिसांचा एक महत्त्वाचा मुद्दा असतो असतो तो आम्हाला रक्ताचा अनुभव, रक्ताचा जो नमुने ते येऊ द्यात, आम्हाला जो विषय आहे त्याचा अहवाल येऊ द्यात, आम्हाला हे डॉक्टरनी तपासल्यानंतर त्याचं जे पोस्टमार्टम केलं त्यांचा अहवाल येऊ द्या. म्हणजे अशा पद्धतीचे पोलीसही त्यातून पळवाटा काढण्यासाठी तत्पर असतात. कारण तसं प्रकरण असंच प्रकरण पुण्यामध्ये घडलेलं आहे आणि मुंबईला तसंच नागपूर आणि कोल्हापूरला असे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळं येथे काही विशेष असं महत्त्वाचं एक मुद्दा हा नाही आहे. तर ही जी मुलगी होती पल्लवी जगन्नाथ हेडगे, ह्या विद्यार्थ्याचा प्रवेश जो केला होता तो अत्यंत म्हणजे एक थोड्या दिवसापूर्वी केला होता उखळद गावात. आणि पूर्णा तालुक्याचा हट्टा येथे असलेला हायटेक निवासी शाळेत तिचे वडील जगन्नाथ हेडगे महाराज यांनी तिसरीत केला होता. ती मुलगी कित किती मोठी आहे ते पण लक्षात घ्या, तिसरीची विद्यार्थिनी. तीस दिवस रा काही दिवस राहिली ती दोन चार दिवस आणि त्यानंतर ती मात्र म्हटली मला इथं नको, मग गावातील शाळेत टाका असं म्हणून तिनं आपल्या वडिलाकडं तगादा लावला होता.
त्यावरून तिचे वडील जगन्नाथ हेडगे हे आपल्या मुलीची टी सी काढण्यासाठी हायटेक शाळेत गेले होते आणि आज तिथेच त्यांचा घात झाला, मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. संस्थाचालक असलेल्या प्रभाकर चव्हाण यांना हेगडे यांनी प्रवेश घेताना दिलेले पैसे मागितले. म्हणजे आम्ही प्रवेश घेतला होता तर त्यांचे आमचे पैसे परत द्या. त्यावेळी चव्हाण यांनी हेडगे यांनाच तुम्ही उर्वरित फी द्या, आमचे एक वर्षाचं तुमचं आमचं एक गेलेलं आहे एक, तर ते संपूर्ण वर्षाचे पैसे द्या. मग याच्यातून वाद निर्माण झाला आणि संस्थाचालक असलेल्या प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नीने जगन्नाथ हेगडे हेडगे यांना महाराज यांना बेदम मारहाण केली, त्याचा त्याचा मृत्यू झाला आहे. तर कदाचित गुप्तांगावर जर मार लाथा वगैरे मारला तर त्यामध्ये मृत्यू होऊ शकतो, मान पेटगाळी मृत्यू होऊ शकतो, कानशिलामध्ये जर मारलं तरी मृत्यू होऊ शकतो. म्हणजे आणि अशा अनेक शक्यता यामध्ये आहेत. आणि त्यामधून हे दोन जे आपले आहेत परभणी विधानसभेचे मतदार राहुल पाटील आणि हे आपले दुसरे संजय हरिभाऊ जाधव यांनी या कामी पुढाकार घेऊन लोक या ज्यांना निपक्षपाती न्याय मिळ मिळेल अशी एक व्यवस्था करावी असं लोक लोकांचं म्हणणं आहे. आणि हा जमाव हळूहळू वाढत आहे आणि व्यवस्थित प्रकारे यांना एक चांगल्या पद्धतीने तपास करावा आणि यांना देखील काहीतरी त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, फाशी व्हावी यांना, हाय असे लोकांचं मनात आहे. आणि त्यासाठी आज जवळजवळ पाच सहा दिवस झाले, सहा दिवस झाले तरी किंवा बराच काळ वाटला तरी लोक त्यांना अटक करत नाहीत पोलीस. मग यामध्ये काहीतरी काळंबेरं असलं पाहिजे असंही लोकांचं म्हणणं आहे. लोक अतिशय भयभीत झालेत आणि अतिशय संतप्त जमा जमाव झालेला आहे. आणि या ज जमावाने कमी कमीत कमी पाच हजार लोकांनी एकत्र येऊन कलेक्टर कचेरीवर, जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये आरोपींना फाशी द्या, तपास लवकर करा, कुटुंबाला एक पाच कोटीची मदत मदत द्या आणि एक विविध प्रकारे असं संतप्त ग्रामस्थ आणि जे परिसरातील लोक जे आहेत त्यांनी या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यालयावर मोर्चे काढून सांगितले आहे. आता जळगाव जिल्ह्यातील आपल्या परभणी जिल्ह्यातील उखळद येथील भागवताचार्य हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज यांना संस्थाचालकांनी केलेल्या अमानुष मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचे जिल्ह्यात संताप पाहायला मिळाले जिल्ह्यामध्ये संपूर्ण. आणि या घटनेच्या निषेधार्थ लोकांनी बसमत रस्त्यावरील कृष्णा गार्डन येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो ग्रामस्थ सह वारकऱ्यांनी जोर जोरदार मोर्चा काढला. या मोर्चात आरोपींना फाशी झालीच पाहिजे, हेडगे महाराजांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणाही लोक देत होते. या मोर या मोर्चामध्ये हेडगे महाराजांचे कुटुंबीय, गावकरी, महिलांची लक्ष उप लक्षणीय उपस्थिती दिसून आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या परिसरात या मोर्चाचे सभेत रूपांतर झालं केलं आणि त्यावेळी विजय वरपूरकर, आनंद भरोसे, हवप अच्युत महाराज दस्तापूरकर, दीपक केदार, सुरेश भुमरे, सरपंच हनुमान बागल, शिवाजी भरोसे, गंगाप्रसाद आनेराव, सुभाष जावळे, अंकुश तिखे, यशोदाबाई हेगडे हेडगे, ज्ञानेश्वर जोगदंड, गजानन जोगदंड, मोईन पटेल, आगामिया पटेल आदींनी आरोपींना तत्काळ अटक करून फाशीची शिक्षा केली पाहिजे असे म्हटलं, अशी मागणी केली त्यांनी सरकारकडं. दरम्यान खूप सहा दिवस उलटून गेले तरी आरोपी अटकेसाठी पोलीस प्रशासन कुचकामी ठरलं असल्याचा आरोप ह्या लोकांनी केला. कारण मोर्चादरम्यान चोवीस तासात आरोपींना जर अटक न झाली तर आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरून तीव्र संघर्ष करू असा इशारा या सभेमध्ये दिला. आणि या मोर्चामध्ये मुस्लिम बांधवही मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले नाही. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हा प्रकार जो आहे शैक्षणिक संस्थाचालकाचा, हा फक्त हेडगे कुटुंबावर नाही तर संपूर्ण माणुसकीवर झालेला हल्ला आहे आणि या हल्ल्यात सर्वांसोबत आम्ही आहोत असं मुस्लिम बांधवांनी पण सांगितलेलं आहे. आता ही घटना जी आहे ती त्यांचा दुर्दैवी मृत्यू होणं ही घटना अत्यंत वेदनादायी आणि मन हेलावून टाकणारी आहे. पीडित दु कुटुंबाच्या दुःखात सहभागी होत भारतीय जनता पार्टी परभणी महानगरचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी पुढाकार के घेत दोन लाख रुपयांची आर्थिक मदत केली. या मदतीने कुटुंबाला थोडासा आधार मिळेल अशी भावना भरोसे यांनी व्यक्त केली. तसेच इतरांनी जवळजवळ बारा लाखाची मदत या कुटुंबाला मंगळवारी मोर्चाच्या समारोप प्रसंगी केली. तसंच एक दुसरी एक मागणी केली की महाराजांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी, तसंच संबंधित शिक्षेचे सर्व परवाने रद्द करून शिक्षण संस्था तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आता शिक्षण सं शिक्षण संस्थाचालकांचा हा मगरूरपणा, अरेरावी आणि एकंदरीत दृष्टिकोनातून प खूप पैसे मिळवण्याच्या जोरावर आणि राजकीय लागेबंदे त्यांनी निर्माण केलेले असतात आणि त्या काळाला हे आपले जे पुढारी असतात तर तेही फसतात आणि निष्कारण फसून चला चांगला माणूस आहे, शिक्षण क्षेत्रामधला आहे म्हणून त्यांना थोडंसं एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे पाहतात गुरुवर्य या दृष्टिकोनातून. पण हे लोक याचाच फायदा घेऊन हे मंत्री, आमदार, खासदार वा इतर काही जे लोक असतील सरकारी लोक जे, तर त्यां त्यांना देखील हे लोक फसवतात आणि थोडे पैसे देऊन त्यांच्याकडून बिना दिक्कत आपल्याला पाहिजे तसे आदेश जमा करत असतात. कारण हे फी वाढीच्या संदर्भात यांचं आंदोलन, याच्या संदर्भात यांचं आंदोलन, तर हे शिक्षण संस्था चालक जे आहेत ते ज्यांच्या शिक्ष शिक्षण संस्था आहे त्यांच्यासाठी एक कडक कायदे करून असं घडलं तर हे संपूर्ण समाजाला आणि संपूर्ण शिक्षण संस्था चालकाला आळा बसेल असा कायदा करणं सर्वात महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्याला मारहाण झाली, पालकांना मारहाण झाली किंवा त्यांचे एक जास्तीचे पैसे घेतले, पैसे परत घेतले नाहीत आणि त्यांचे फीचे पैसे परत देणे, कारण हे सरकारच्या फीवर शाळा चालवतात, सरकारच्या शिक्षकांच्या पगारावर शाळा चालवतात आणि स्वतः मात्र आयते नागोबा म्हणून असतात का नागोबा म्हणून असतात आणि यांना सर्व प्रकारे एक सरकार मदत करत असतं. तरी सरकारने या सर्व शाळा शेवटी ताब्यात घ्यावा आणि आपले एखादा अधिकारी करून तिथे शाळा चालवण्याचा प्रयत्न करावा. असा एखादा मुद्दा जर आला तर तोही उपस्थित होईल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संस्थाचालकांना त्याच्या पत्नीला फाशी होणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या महाराजांना काही योग्य ते आर्थिक मदत पाच दहा कोटी रुपये मिळावेत, कारण हा महाराष्ट्रातील पहिलाच गुन्हा आहे, म्हणजे इतर कोणी तसे गुन्हे करणार नाहीत याची एक सरकारने लोक लोकप्रक्षोभ लोकक्षोभ लक्षात घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी या चॅनलतर्फे आम्ही सरकारला विनंती करतो. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.